तर मराठी संपवण्याचा भाजपचा अजेंडा आता शिंदेंच्या शिवसेनेच्या तोंडी आहे. विरोधकांनी आता यावर हल्लाबोल केल्याचं बघायला मिळत आहे. प्रताप सरनाईक यांच्या तोंडी अमित शहा यांचे शब्द असल्याचं sanjayraut म्हणतात. सरनाईक यांचं विधान भाजपचा अजेंडा चालवणारं असल्याचं हर्षवर्धन सपकाळ यांनी म्हटलेलं आहे. आता विरोधकांकडून सातत्यानं या संदर्भात टीका केली जाते. मराठी संपवण्याचा भाजपचा अजेंडा आता शिंदेंच्या शिवसेनेच्या तोंडी असल्याचं हल्लाबोल विरोधकांकडून केला गेला.
लाडकी बहीण दुसरी कोणी, मावस बहीण, आते बहीण हे प्रकार नव्हते. आणि आता हे लोक म्हणतात आम्हीच बाळासाहेब ठाकरेंचे वारसदार, बरं का, हेच म्हणतात आम्ही बाळासाहेब ठाकरेंचे वारसदार. त्यांचे जे कोणी नेते आहेत त्यांना विचारावं, हा जो विचार आणि भूमिका आहे मराठी संदर्भातली, हीच तुमची मुख्य भूमिका आहे का? ते जे विचार मांडतात हा भारतीय जनता पक्षाचा विचार, हा अमित शहांचा विचार आहे.
बघा, तुम्हाला एक सांगतो, त्यांनी पहिलं सुरेश उर्फ भैया जोशींना विचारावं की कुठची नक्की भाषा आहे आणि मग इकडच्या मराठी माणसाला विचारावं, मग त्यांना ते उत्तर मिळेल. पण तुम्हाला एक सांगतो याच्यात, कदाचित ते त्यांच्यावर जे आरोप होतात ना त्याच्यातून दुसरी कॉन्ट्रोवर्सी करून बाहेर सटकायला पण हे बोलत असतात.
प्रताप सरनाईकांनी केलेलं जे विधान आहे हे स्पष्ट स्वरूपामध्ये हा भाजपचाच अजेंडा आहे पुढे चालवत आहेत आणि यांना मराठी मायबोली मराठी गुंडाळून ठेवायची आहे, हा याचा स्पष्ट यातून होणार ध्वनित होणारा अर्थ आहे. आणि भाजपचा अजेंडा काय, तर त्यांना मराठी ही नेस्तनाबूत करायची आहे.
हा महाराष्ट्र मराठी माणसाचा आहे. मराठी माणसाचा याचा अर्थ या महाराष्ट्रात जो कोणी राहतो त्याचा जात, धर्म, पंथ कोणताही असू शकतो, परंतु या महाराष्ट्रात राहणारा मराठी, गुजरातमध्ये राहणारा गुजराती, बंगालमध्ये राहणारा बंगाली, मग ही अस्मिता तुमच्या माझ्या अंगी असली पाहिजे. जर प्रताप सरनाईकांना ती अस्मिता हिंदीची घालवून घ्यायची असेल स्वतः, तर घालवून घ्यावी.
आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी सुशांत सावंत सध्या आपल्यासोबत आहेत. सुशांत, प्रताप सरनाईक यांनी केलेले हे जे वक्तव्य ज्यामुळे खरं तर वाद निर्माण होताना बघायला मिळतोय. चंद्रकांत पाटील यांच्यासारखे नेते समर्थन करताना बघायला मिळत आहेत, तर विरोधकांकडून त्यांच्यावर टीका सध्या केली जाते. काय नेमके पडसाद उमटतायत राजकीय वर्तुळात?
अगदी खरं आहे. आपण जर बघितलं असेल तर प्रताप सरनाईक यांच्या वक्तव्यानंतर खरं तर विरोध होताना दिसतोय, तर दुसरीकडे भाजपमध्ये देखील दोन मतप्रवाह जे आहेत ते पाहायला मिळतात. आशिष शेलार यांनी त्यांच्या वक्तव्याचा विरोध केला, तर दुसरीकडे मंत्री चंद्रकांत पाटील यांनी समर्थन केलेलं आहे. आपल्यासोबत मनसेचे नेते यशवंत किल्लेदार आहेत. सर, काय सांगाल, आपण जर बघितलं असेल तर काल त्यांनी जे वक्तव्य केलं त्यावरून तुम्ही देखील आरोप केले होते, टीका केली होती, मात्र आता भाजपमध्येच दोन मतप्रवाह पाहायला मिळते, याकडे तुम्ही कसं बघता?
खरं तर मी तुम्हाला सांगू का, बऱ्याचशा महाराष्ट्रातील राजकारण्यांनी ज्यांना स्वतःचं राजकीय अस्तित्व नाही, ते पूर्णतः पक्षावर आणि दिल्लीवर अवलंबून असणारे काही नेते आहेत महाराष्ट्रात, विशेषतः भाजपचे, यांना ही दिल्लीची भाषा बोलावी लागते. आणि चंद्रकांत पाटील हे देखील, यांना स्वतःचा मतदारसंघही नाही आहे. <clears throat> ते त्यांचं मूळ गाव आहे कोल्हापूर आणि मग निवडणूक लढवतात पुण्यातून. <clears throat> इथेच त्यांना समजतं की त्यांना स्वतःचा मतदारही नाही. जे काही संपूर्ण त्यांचं आमदारकी असो, मंत्रीपद असो, जे काही राजकीय भवितव्य आहे पक्षावर अवलंबून आहे, त्यांचं संपूर्ण दिल्लीवर अवलंबून आहे. त्यामुळे त्यांना दिल्लीला खुश करण्यासाठी ही अशी वक्तव्य करावी लागतात. राहिलं आशिष शेलारांचं, आशिष शेलारांनी जे वक्तव्य केलं त्यांनी खरोखर मुंबईची भाषा बोलली, कारण ते मुंबईचे आहेत आणि त्यांना मराठीचा इतिहास माहिती असावा म्हणून त्यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. मुळात हा मुद्दा चर्चेचा नाहीच आहे. मुंबई ही मराठी माणसांचीच आहे, यात कुठे दुमतच नाही आहे. कारण त्याचा पूर्व इतिहास पाहता, मुंबईचा किंवा मराठी भाषेचा, बोलीभाषेचा पूर्व इतिहास पाहता, ज्यांना इतिहास माहिती आहे ते खरं बोलतायत आणि ज्यांना मताची लाचारी करायची आहे, मतासाठी लाचारी करायची, ते हिंदीचे गुणगान गात आहेत.
जाणीवपूर्वक ह्या सगळ्या गोष्टी केल्या जातात असं वाटतंय का?
हो, निवडणुकीच्या तोंडावर हे असे मुद्दे उपस्थित करणं आणि ही मतांची लाचारी आहे आणि ह्या लाचारी हे निवडणुकीच्या तोंडावर मुद्दाहून करतायत त्यांना, कारण इतर भाषिक जी लोक आहेत ज्यांचा टक्का जो दिवसेंदिवस मुंबईत वाढत चाललाय, ते इतर भाषिक लोकांची मतं मिळवण्यासाठी, एक गट्टा अमराठी मतं मिळवण्यासाठी हा सगळा जाणीवपूर्वक टाकलेला एक डाव आहे, किंवा डाव टाकलेले आपण फासे म्हणतो ना, तसं तशातला भाग आहे तो.
सातत्याने असे प्रकार घडतायत, कधी मराठी माणसांवर मुंबईत अन्याय असेल आणि आता अशा पद्धतीची विधानं, मनसेची यापुढची भूमिका कशी असेल?
हे बघा, <clears throat> जेव्हापासून हे सरकार आलंय तेव्हापासून बघा ना, मांसाहार केला म्हणून मारहाण करणं, हे परप्रांतीय मराठी माणसांना दादागिरी करणं, हा प्रकार सगळा वाढलाय. ह्याच्यावर सरकार म्हणून काही मराठी माणसांचा साठी एखादी भूमिका घेऊन काहीतरी उपाययोजना करणार आहे की नाही करणार आहे? आणि जर करणार नसाल तर महाराष्ट्र नवनिर्माण सदैव तत्पर असते की जिथे जिथे मराठी माणसावर किंवा मराठीवर अन्याय होणार असेल तिथे आम्ही वेळ पडली तर कायदा हातात घेऊन मराठी माणसांच्या बाजूने भक्कम उभे राहू. आम्ही मतांची लाचारी करणार नाही.
नक्कीच आपण जर बघितलं असेल तर मनसेने देखील आक्रमक भूमिका घेतलेली आहे. मतांची आम्ही लाचारी करणार नाही, आम्ही मराठी माणसांसाठी उभे राहू असं म्हटलंय यशवंत किल्लेदारांनी. आपण जर बघितलं असेल तर गेल्या काही दिवसांपासून ज्या पद्धतीने मराठी विरुद्ध हिंदी असा वाद सुरू आहे, त्यात आता मंत्री प्रताप सरनाईक यांनी विधान केल्यानंतर आणि त्यांना समर्थन देणारं वक्तव्य चंद्रकांत पाटील यांनी केल्यानंतर आता सर्व स्तरातून निषेध व्यक्त केला जातोय.
नक्कीच सुशांत, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.